मातोश्रीवर स्नेहभोजन की युतीचा मुहूर्त? 3 महिन्यात 7 भेटी. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ठाकरे बंधूंमधील जवळीकता वाढताना दिसते आहे. त्यातच आता मनसे अध्यक्ष rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीगाठींचं सत्र गेल्या 3 महिन्यांपासून सातत्यानं सुरू आहे. साधारण गेल्या 99 दिवसांच्या कालावधीत ही 7वी भेट आहे. आज rajthackeray थेट आईला घेऊन मातोश्रीवर स्नेहभोजनासाठी दाखल झाले, ज्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मनसे ठाकरे सेना युतीच्या चर्चांना बळ मिळाले. rajthackeray यांची आजची मातोश्री भेट ही अत्यंत खास आहे, कारण rajthackeray पहिल्यांदा त्यांच्या आईला घेऊन मातोश्रीवर दाखल झाले. मी माझ्या कुटुंबासोबत आलो आहे, माझी आई माझ्यासोबत आहे, ही कौटुंबिक भेट आहे, अशी प्रतिक्रिया rajthackeray यांनी दिली आहे. यावेळी rajthackeray यांच्या ताफ्यातील मागच्या गाडीत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आणि तुळशी वृंदावन पाहायला मिळत होते. ती भेट कौटुंबिक असली तरी आगामी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर सातत्यानं सुरू असलेल्या या भेटीगाठी महाराष्ट्राच्या भविष्यातील राजकारणाला नवी दिशा देतील, असा अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जातो आहे. या स्नेहभोजनाच्या निमित्ताने आगामी महापालिका निवडणुका आणि सत्ताधारी युतीविरोधात एकी साधण्यावर गंभीर राजकीय चर्चा होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते आहे. ठाकरे बंधूंमधील जिव्हाळा दिवसेंदिवस वाढत असल्याने मनसे आणि ठाकरे एकत्र आल्यास मराठी मतांचे विभाजन टळेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. या भेटी केवळ कौटुंबिक मर्यादेपुरत्या आहेत की यातून महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा मिळणार, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.